खूप चविष्ट अशी ड्रायफ्रूट्स मलईदार खीर तयार करणार आहे. ही खीर अगदी पटकन तयार होते. आणि आता पितृपक्ष चालू आहेतच, त्याच्यामुळे तर पितृपक्षामध्ये अगदी आवर्जून खीर तयार केली जाते किंवा कोणताही सण असेल तरी खीर तयार केली जाते. म्हणून मी आज मस्त अशी खूप चविष्ट अशी ड्रायफ्रूट्स मलईदार खीर तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, Alibag Chi Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी ड्रायफ्रूट्स खीर तयार करणार आहे. ही खीर एकदम अशी परफेक्ट होते तयार. जर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करताना शेवटपर्यंत बघितला तर तुमची जेव्हा तुम्ही खीर तयार कराल, तुमची पहिल्यांदा जरी खीर तयार केली तरी ती कुठेही खीर फसणार नाही, अगदी परफेक्ट अशी खीर होईल. जर तुम्ही एका खीर तयार करता, कधी कधी काय होतं तांदूळ कच्चे राहतात किंवा खिरीमध्ये तांदूळ अखंड राहतात, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही खीर तयार केली तर अगदी तुमचीसुद्धा खीर खूप छान होईल. तर आज मी पितृपक्ष स्पेशल किंवा आता नवरात्रसुद्धा आलेली आहे म्हणून खास तुमच्यासाठी ड्रायफ्रूट्स मलईदार अशी खीर तयार करणार आहे. खूप चविष्ट अशी ही खीर लागते आणि ही खीर जर ह्या पद्धतीने तयार केली तर नेहमी नेहमी ह्याच पद्धतीने तुम्ही खीर तयार कराल, एवढी खूप छान अशी खीर होते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी बासमती तांदूळ घेतलेली आहेत खिरीसाठी. तुम्ही कोणतेही तांदूळ घेतलेत तरी चालेल. हे बासमती तांदूळ अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. ह्या वाटीच्या मेजरने एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत मी आणि स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. आणि आता इथे मी थोडे काजूचे काप, बदामचे काप, पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, मनुके आहेत थोडे, अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे बारीक, पाव वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि एक वाटी दूध आहे, फुल क्रीम दूध आहे हे. आणि इथे मी गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, पण त्या गुलाबाच्या पाकळ्या हे गावठी गुलाब असतो तो जरा तव्यावर परतून घ्यायचा, तर त्याचे असे छान अशा सुक्या पाकळ्या तयार होतात. अशा सुक्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत गुलाबाच्या. आणि तुमच्याकडे नसतील गुलाबाच्या पाकळ्या तर नाही खिरीमध्ये घातल्या तरी चालेल. आता हे तांदूळ आहेत ते पहिल्यांदा मी बॉईल करून घेणार आहे. आता इथे मी कुकरमध्ये दोन चमच साजूक तूप घातलेलं आहे. ह्या तांदळामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. थोडेसे तांदूळ आहेत ते परतून घ्यायचे आहेत तुपावर. थोडेसे तांदूळ तुपावर परतून घेतले की खिरीला छान तुपाचा खमंग वास येतो. अगदी अर्धा मिनिट तुपावर परतून घेणार आहे, नंतर पाणी घालून घेणार आहे. तांदूळ आहेत ते तुपावर छान परतून झालेले आहे, जास्त वेळ परतून घ्यायचे नाहीत, फक्त अर्धा मिनिटच. आता त्याच्यामध्ये एक ग्लास मी पाणी घालून घेणार आहे.
आता पाणी घातलेलं आहे, तर मी कुकरला झाकण लावून घेते आणि आपण भात तयार करतो पण त्याच्यापेक्षा अजून दोन शिट्ट्या जास्त द्यायच्या आहेत आणि गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. सात ते आठ मिनिट झालेले आहेत. कुकरच्या पाच सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. पूर्ण तांदूळ आहेत ते तयार झालेले आहेत. आता मी एकदम बारीक करून घेणार आहे तांदूळ. पूर्ण तांदूळ आहेत ते असे एकजीव झालेले आहेत, कारण का अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले म्हणून तांदूळ पूर्ण तयार होतात. आणि थोडेसे असे ढवळून घेतले की असे छान असे एकजीव होतात. आता खीर तयार करून घेते. आता इथे कढई घेतलेली आहे, थोडंसं तूप घातलेलं आहे आणि हे काजू आणि बदाम आणि थोडे पिस्ते अगदी अर्धा मिनिट परतून घेणार आहे तुपावर. तर लगेच काढून घेणार आहे. तर इथे एक वाटी मी दूध घेतलेलं आहे. हे दुधामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहेत. तर तांदूळ घालून झालेले आहेत. आता मिल्क पावडर टाकून घेते. मिल्क पावडरने छान खीर लागते, खूप चविष्ट. तर ढवळून घ्यायची. खिरीमध्ये मिल्क पावडर आहे ती एकदम मिक्स करून घेतलेली आहे. आता गूळ घालून घेणार आहे. गूळ तुम्ही चवीनुसार घालू शकता, जास्त गोड कमी गोड. इथे मी फक्त चार चमचच गूळ घालून घेणार आहे, कारण का मिल्क पावडरसुद्धा घातलेली आहे आणि दूध पण, म्हणजे गोडच आहे सगळं, म्हणून गूळ कमी घालणार आहे. तर मस्त उकळी आलेली आहे खिरीला. त्याच्यामध्ये मनुके घालून घेणार आहे. वेलची वेलची मी अखंडच बारीक केलेली आहे, सालं काढलेली नाहीत वेलचीची. आणि थोडे हे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. थोडंसं चिमूटभर मीठ आणि जायफळ खिसून घालणार आहे. जायफळ खिसून घालणार आहे थोडंसं. खूप चविष्ट आणि अशी झटपट अशी खूप मलईदार अशी ड्रायफ्रूट्स खीर तयार झालेली आहे. खूप चवीला छान लागते आणि पटकन तयार होते.
आता आता मी गॅस बंद करून घेते. जरी ही खीर पातळ असेल तरी पण थंड झाल्यानंतर घट्ट होते आणि घट्ट जर झाली थंड झाल्यानंतर खीर आणि जेव्हा तुम्ही वाढता, सर्व करता तेव्हा जर घट्ट असेल तर थोडंसं पुन्हा दूध घालायचं ह्याच्यामध्ये आणि थोडंसं गरम करायचं, पुन्हा छान खीर होते. खूप चविष्ट अशी मलईदार ड्रायफ्रुट्स खीर तयार झालेली आहे. पितृपक्ष स्पेशल ही खीर तयार केलेली आहे. पितृपक्ष आहे, शिवाय आता नवरात्रसुद्धा जवळ आलेलेच आहे. तुम्ही कधीही ही खीर तयार करू शकता. खूप छान अशी चविष्ट खीर लागते. ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.